हॅलो. राधे पुनवेचा चांदवा लागे जुळ जुळ गारवा. राधे पुनवेचा चांदवा लागे जुळ जुळ गारवा. करुणी थाट माट आज जाऊ चला बाजारला.
राधे फुलवेचा चांदवा लागे झुल झुल गारवा. राधे फुलवेचा चांदवा लागे झुल झुल गारवा. करुणे ताट माट आज जाऊ चला बाजारला. राधे फुलवेचा चांदवा लागे झुल झुल गारवा. राधे फुलवेचा चांदवा लागे झुल झुल गारवा.
रवी किरणे पाकलेले आज प्रकाश पडला. राणीवणे पाखरांचा असा आवाज घुमला.
रवी किरणे पाकलेले आज प्रकाश पडला. राणीवाणे पाखरांचा असा आवाज घुमला.
आज सोन पावलाचा हा दिवस आला.
राधे फुलवेचा चांदवा लागे गुलगुल गारवा. राधे फुलवेचा चांदवा लागे झुल झुल गारवा. करुणे ताट माट आज जाऊ चला बाजारला.
हाती कंगण पायी पैंजण आज शृंगार हा सजला, डोई माठ सजला टाट, हिला तारा चला बाजारला.
हाती कंगन पायी पैंजण आज शृंगार हा सजला, डोई माठ सजला टाट, हिला तारा बाजारला.
आज दोन पावलांचा असा दिवस आला,
लागे पूर्वीचा चांदवा, लागे दूर दूर गारवा, लागे पूर्वीचा चांदवा, लागे दूर दूर गारवा. करोनी थाट माट आज जाऊ चला बाजारला. हॅलो हॅलो, चंद्रकांत बेंडल याचकडून दोनशे रुपयाचे पारितोषिक आलेले आहे. मंडळ त्यांचे आभार आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
अगं ए चंद्रा, अगं सूर्य उगून डोईवर आला बघ.
का ग राधा? अगं हो,
अगं मथुरे बाजारी जायचं ना?
अगं हो ना, जाऊ दे.
अगं मग सगळ्या जणी आल्या काय ते बघ तरी.
अगं हो, सगळ्या आल्या तर.
अगं सगळ्या जणी आल्या खऱ्या, पण ह्यातली कोणाला बाजारची वाट माहितीये का ग?
मला बाई मुळीच नाही माहिती.
अगं बाकीच्यांना तरी विचार.
हो, तुला माहिती आहे का ग?
नाही ग, मला पण मुळीच माहिती नाही.
तुला ग?
मला तर बघ मुलीच माहित नाही.
आणि तुला ग? अगं बाई कोणालाच माहिती नाही.
अगं झाली ना आता मोठी पंचायत.
मथुरे बाजार जायचं कसं?
अगं आता आठवलं बघ.
ते तरी काय, लवकर सांग.
अगं माझ्या शेजारची एक मावशी आहे ना, ती रोज बाजाराला जाते.
अगं पण बाजारात निघून तर गेले ना, आपल्याला तर उशीर झालाय.
अगं ती म्हातारी लय आळशी आहे, ती काय एवढ्यात जाणार नाही बाजाराला.
अगं बघ, तू हाक तर मारून बघ.
अगं बाकीच्यांना सांग ना हाक मारायला, मलाच काय सांगते.
अगं बोल, आपण हाक मारूया का ग?
हा मार मार.
अगे मावशी ग मावशी,
अगं ये मावशी ग मावशी.
का ग बोली ग?
अगं आम्ही पोरी पोरी मिळून की नाही मथुरी बाजारी जायचं ठरवलंय बघ.
अगं जावा कमी निघून.
अगं आम्हाला ना रस्त्याचीच नाही माहिती, ये ना ग आमच्या सोबतीला.
अगं असं म्हणतेस?
हो.
मग सी- स- येते लवकर.
बरे ये निघ- निघून लवकर.
का ग पोरी न ग तुम्ही मला हाकाई मारली, आता तर माझ्या देवाची मी पूजाई आटपली. सारा पसारा उराया पोर बाळान सवराया, त्यात माझ म्हातारा नवरा लागलाय सतवाया. सकाळच्या पारी हाक तुम्हाला ना बालतीच्या घाबरली, होते धड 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 उरात धड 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 उरात धड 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 हो.
हातात माझ देवाचे मी पूजा हे आटपले. सारा पसारा वराया, पोरा बाळांना सावराया. सारा पसारा वराया, पोरा बाळांना सावराया. त्याच्यात माझा म्हातारा नवरा लागलाय सतवाया. सकाळच्या पारी हातात मारले ना मला जसं घाबरले. होते धड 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 उरात धड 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 उरात धड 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 धड.
आणि ताट माट करून नऊवारी साडी नेसून माझ्या नवरोबाचा लायसन गळ्यात हे घालून,
माझ्या नवरोबाचं लायसन गळ्यात हे घालून, माझ्या नवरोबाचं लायसन गळ्यात हे घालून.
पायी पैंजण बांधुनी दोरी गजरा मारुनी, आली ठुमकत बुडत लचकत आली विरावुनी. सकाळच्या पारी हाका तुम्हाला न भरतीच घाबरली, होते धड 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 उरात धड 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 उरात धड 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 धड.
अगं पोरी न गातो मी माझा हात हे मारले, हातात माझ देवाचे मे पूजा हे आटपले. सारा पसारा वराया, पोरा बाळांना सावराया, सारा पसारा वराया, पोरा बाळांना सावराया. त्याच्यात माता म्हातारा नवरा लागलाय सजवाया. सकाळच्या पारीने हाकात मारले भरतीच घाबरले. हो धड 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 उरात धड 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 उरात धड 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 धड. हॅलो, योगिता दुर्गोळी हीचकडून खास मावशीच्या भूमिकेसाठी दोनशे रुपयाचे पारितोषिक झाले आहे. मंडळ त्यांचे आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अगं मावशी एवढी धडधड धडधड आली, सुटला ना ग तुझं?
तसेच
अगं काही गडबडीत बांधलं तो कुठे राहिले खोसायचं, ते पटकन गेलं उडून.
अगं हो ग म्हातारी बाई, म्हातारी बाई तुझं होणारच.
अगं आता काय झालं, त्यांना बोलणं काय ते सांगून जमणार नाही का?
हो नाही ग मावशी.
अगं कुठल्या तरी तरण्या पोरीला सांगायची की नाही साडी नेसवायला?
अगं तू अशी का घाई घाई हाका मारल्यास, कोणाला बोलवू?
बरं आता आलीस ना बाजाराला, मग आमच्या पोरी पोरींसोबत चल बाजाराला.
अगं काय राधे सांगू तुला, तू गडबड घालून हाका मारल्यास पण ते साडी नेसवायला ते किसूताईला बोलवायचं होतं, ते आलीच नाही बघ.
अगं आता आलीस ना, आता जशी नेसलीस आहेस तशी चल बाजाराला.
अगं त्या सरिताताईला पण हाक मारली होती, तिथे लक्षात दिलं नाही, ती म्हणजे तिला नेहमीच आहे.
अगं त्या म्हाताऱ्यांना सांगितलं असती तर अजून सुटली असती साडी.
मग काय बघ आजकालच्या लोकांना टाइमच नाही.
आता आलीस आहे ना, मग चल बाजाराला आमच्या पोरीसोबत.
हा चला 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 निघून चला लोक.
का ग मावशी थांबलीस?
अगं काय सांगू तुला, एवढ्या एमोडी जगात एक छानसं गाणं म्हणायला असं वाटत होतं, पण विसरू की नको असं वाटलं, म्हणून जरा थांबून बघूया.
बरं मावशी.
हो, अगं तुम्ही घेतलं काय नेसलं काय ते सांगितलं पाहिजे मला.
अगं सांगायलाच हवं काय?
हो सांगायला पाहिजे.
अगं मग तूच आपल्या एकेकीला विचार.
हो मावशी, तो सांगायलाच पाहिजे.
अगं हो सांगायलाच पाहिजे. एका एका पोरीने पुढे येऊन सांगा बरं जरा.
अगं मी घेतलं दही.
अगं खूपच छान आहे.
अगं मी आहे ना ताक घेतले, ताक.
ताक आंबट आंबट लागलं, पण साखर टाकायला विसरू नका ग घेताना.
अगं मावशी मी बघ तूप घेतलंय, तूप.
तू खाऊ नका जास्त, ना तुम्हाला लोट बोला का.
ना ते मी घेतलं दूध दूध.
अगं राधे, ही काय म्हणाली ते पण समजलं नाही, पण नवीन पीस दिसतोय, पण टक्का टक्का आहे
अगं मावशी, त्याने मथुरला पहिलीच वेळ आले.
बडा मर्दाना है.
अगं पण ती थोडी थोडीशी बोबडी बोलते.
म्हणून. अगं हो तेच काय समजलं नाही म्हणून नवीन पीस म्हणाली.
तू परत विचार, तुला समजलं नाही तर.
अगं राधे, ही काय म्हणाली ती जरा तूच समजाव आणि मला सांग म्हातारीला.
अगं बाई तू सांग तिला काय म्हणालीस ते.
अगं मी घेतलं.
भूत भूत. अरे अरे वा वा वा,
अगं मावशी तिने दूध घेतलंय ते तिच्या तोंडातून दूध येतंय.
मी तर वेगळं भलतंच ऐकलं बघ आता, तू होतीस म्हणून.
अगं मावशी, तिने तर दूध घेतलं, पण ते नाव तर विचारते, नावात तर खूप गंमत आहे. ती बोलते बघ कशी.
अगं आता तिला नाव विचारायचं आणखी काहीतरी वेगळीच म्हणेल, मग काय सांगू तुम्हाला?
अगं नाही समजलं तर मी समजावेन, विचार तरी.
हो ठीक आहे ठीक आहे. काय ग बोलतो आज नाव काय ग?
उल्ला उल्ला.
अगं बाया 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 बाया. काय परत एकदा समजायला मला वेगळंच ऐकायला आलं.
अगं उल्ला उल्ला.
उलटा आता उलट्या उलट्या उलट्या. राधे काय उलट्याच म्हणाली की वेगळंच म्हणाली काय?
अगं तिचं नाव की नाही सुंदरा आहे, ते तिच्या तोंडातून उंदरा निघालं.
सुंदरा खूप छान आहे, खूप छान. मी काय वेगळंच ऐकलं, तुम्ही आता वेगळं नाही ऐकलं.
हा मग चला तर, चल तर लवकर, उशीर होतो आपल्याला.
चला लवकर चला निघू.
अगं ये मावशी.
अगं राधे तुझं एकसारखं मावशी मावशी मावशी, येताला पण मावशी, जाताला पण मावशी, त्याच्या बरोबर बोलून टाक.
अगं सगळ्यांना विचारलंस आणि मला नाही विचारलंस ते?
होय राधेचा मग शानच असेल काहीतरी म्हणून विचारूया तरी पण.
विचार
राधे काय का घेतलं एकदम ते सांग बरं आता.
मावशी नीट आहे का?
हो
मी बाय गवळ्याची राधा आणि स्वभाव माझा अगदी साधा, आणि विक्रीला घेतलाय बघ मावा ताजा ताजा.
अगं ग राधे, सगळ्यांपेक्षा बोलू तूच हुशार निघालीस का? चांगलं चांगलं घेते आणि बाकीच्या पोरींना बरोबर सांगते.
बरं मावशी आता चल बाजाराला.
चला निघूया चला.
हॅलो हॅलो राकेश दुर्गोली याचकडून दोनशे रुपये पारितोषिक आलेलं आहे. मावशीसाठी नाव घेण्यासाठी आलेलं आहे. धन्यवाद धन्यवाद. तसेच रुद्रा घेवडे याचकडून दोनशे रुपये, काश्मीरा दुर्गोली याचकडून दोनशे रुपये, तसेच प्रकाश दुर्गोली याचकडून पाचशे रुपये पैसे झालेले आहे. म्हणजे त्यांचे आभार आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आता मावशीचं नाव घ्यायचं आहे.
अगं राधे,
अगं हिला विचारलंस, हिला पण विचारलंस, हिला तर बोलता येईना तरी पण विचारलंस, मी तुझं कोण सांगणार का?
अगं बाया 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 मा
अरे तुझं ते नंतर सांगेल, पण ते तिला नाव कोणी विचारते असं ऐकू दे परत.
बरं मावशी, आधी नाव घे आणि मग सांग काय.
अगं बाया बाया राधे, खूपच तू हुशार आहेस. मावशीचं सुद्धा सोडत नाही. बरं सांगते. सकाळच्या पारी उठली लवकर, सकाळच्या पारी धुतल्या म्हशी, दूध भरून घेतलं कळशी.
भारी मावशी. अगं म्हैशी धुतल्यास मी रेडा कोण धुणार?
अगं रेडा त्यांना ठेवून आली.
अगं त्याला पण धुवायची होती की.
अगं ते धुतील ते माझे ते.
बरं मावशी, आता नाव तरी घे.
अगं आत्ता कुठल्या म्हातारीचं नाव? आता तर सांगत शिंगार. म्हातारीकडे का जुन्या बोल्यात सगळी लोक असतील. आता आपण मतोरीच्या घाट बाजारीला जायचंय. अगं ए राधे, अगं हे यमुनीचा घाट चढायचा आहे.
काय ग मावशी?
तुम्हा पोरींना दम लागेल म्हणून काहीतरी छोटंसं गाणं बोल की.
अरे मावशी, घाटातून जायचं आपण.
हो म्हणून तर सांगते.
अगं मग तूच एक जुन्या पुराणं गाणं म्हण की.
अगं माझं गाणं आहे पण तुम्हाला आवडेल का?
म्हण तर भाऊ,
ठीक आहे,
म्हण तर गाणं तर म्हण.
हो राधे बोलते, पण थोडस आठवू दे, तुम्हाला पण आवडलं पाहिजे ना.
होय मावशी, आता वयाप्रमाणे आठवायला लागेल.
या केसामध्ये गजरा, या ओ मावशीचा नकरा. या केसामध्ये गजरा, या ओ मावशीचा नकरा. मावशी चालली मथुरे बाजाराला, मावशी चालली मथुरे बाजाराला.
अगं मावशी थांब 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 थांब, तुझं गाणं ऐकून ही सगळी माणसं जातील निघून.
म्हणून तर मी तुला सांगितलं होतं माझं म्हातारीचं गाणं कसं असतं बघ.
बाई तू राहू दे, मीच एक छोटस गाणं म्हणते.
बोल बोल, नवीन पद्धतीचं बोल.
मावशी तुला पण नाचावं लागेल पण.
मी तर नाचणारच आहे. मगाशी साडी जरा सुटली पण आता बांधली.
ठीक आहे मावशी.
राधा निघाली तारा निघाली, राधा निघाली तारा निघाली, माटे डोईवरी थांबू नका पोरीनो वाटेवरी, उशीर झाला हा बाजारी. थांबू नका पोरीनो वाटेवरी, उशीर झाला हा बाजारी.
राधा निघाली तारा निघाली, राधा निघाली तारा निघाली, मटे घेऊन
किती अवघड मथुरेचा घाट, किती अवघड मथुरेचा घाट, पोरी सांभाळा डोईवर वाट,
पोरी सांभाळ डोईवर वाट, पोरी सांभाळ डोईवर वाट.
हाय नाटबडी वनाची वाट, हाय नाटबडी वनाची वाट, चला झटपट जाऊ कापीत. निसर्ग नटला केवढा फुलाला, निसर्ग नटला केवढा फुलाला, छान सुगंध रानामधी. थांबू नका पोरीनो वाटेवरी, उशीर झाला हा बाजारी. थांबू नका पोरीनो वाटेवरी, उशीर झाला हा बाजारी.
थांबू नका पोरीनो वाटेवरी, उशीर झाला हा बाजारी. थांबू नका पोरीनो वाटेवरी, उशीर झाला हा बाजारी.
मंद वाहतो कळकळ जरा, मंद वाहतो कळकळ जरा, साथ देतोय निसर्गाला,
साथ देतोय निसर्गाला, साथ देतोय निसर्गाला.
कोकिला गाते मंजुळ गाणी, कोकिला गाते मंजुळ गाणी, गोड वाणीची कानामधी. थांबू नका पोरीनो वाटेवरी, उशीर झाला बाजारी. थांबू नका पोरीनो वाटेवरी, उशीर झाला बाजारी.
राधा निघाली तारा निघाली, राधा निघाली तारा निघाली, माटे घेऊन डोईवरे. थांबू नका पोरीनो वाटेवरी, उशीर झाला बाजारी. थांबू नका पोरीनो वाटेवरी, उशीर झाला बाजारी.
Hello hello, Vishal Durgoli.